नमस्कार मित्रांनो माझं नाव ना आतू शेरकर आपण पाहू शकत आहे हे जे दिसते हे पिंपळगावच्या धरणातून पाणी सोडलेलं आहे त्यांनी जे धरणातून पाणी सोडायच्या आधी ना ग्रुप मेसेज मॅसेज टाकलेला आहे ना काही कुणाला सूचना दिलेली आहे त्यांनी अचानक पाणी सोडलेलं आहे आणि एवढ्या जास्त प्रमाणात सोडलेल्या ता आहे इथं आता तामताच्या बागेत बरेच जण जे फ्लावर कुबीचे जे बाग आहेत ते अख्खं पाण्यात दिलेले आहेत जी पाऊस सत्तावीस अठ्ठावीस ला पाऊस येणार आहे याची माहिती ही आपल्याला दहा बारा दिवस आधीच कळून राहते शेतकऱ्यांना सांगितलं असतं सत्तावीस अठ्ठावीस ला पाऊस राहणार आहे मग त्यानुसार यांनी जी पाणी सोडण्याची जी प्रमाण आहे ते नदीला ऑलरेडी दहा दिवस आधीपासूनच पाणी सोडायला लागत होतं त्यांनी अचानक पाणी सोडल्यामुळे आता ही जी नुकसान झालेली आहे बघू शकता ही जी तांबेचा भाग आहे हा लोखंडी बाग म्हणजे गजामध्ये टोमॅटो भाग केलेला आहे शेखर शेखर यांचा हा भाग आहे हा पूर्ण जो आहे पूर्ण त्या पाण्यात गेलेला आहे एकरचा प्लॉट आहे जवळ आता याला जवळजवळ दोन अडीच तीन लाख रुपये खर्च असेल त्यांच्या याला थोडी नुकसान कोण देणार आहे कृषी अधिकाऱ्यांनी एक महिन्यापूर्वी पण पाणी असंच धरणाचं प्रचंड प्रमाणात सोडलं होतं त्या दा। टायमाला पण तुषार तापे यांची फ्लावर पण फ्लावर ती पण पाण्यात गेलेली होती जे धरणाचे जे अधिकारी यांची हिसा म्हणजे यांची डायरेक्ट चूक आहे का करायला लागत होती तुम्ही आम्ही पाणी सोडणार आहे किंवा काय एखाद्या या पुर, प्रचंड वाहत एखादं वाहून गेलो माणूस तर त्याची पण कोण सांगणार आहे आता कोण वाहून गेलो किंवा असन किंवा नसन पण हे कोण समजणार आहे का हा यांनी पाणी सोडण्याच्या आधी ही सूचना द्यायला लागत होती हे जे धरणाचे जे पाणी सोडण्याचं जे नियोजन आहे हे ज्या का म्हणजे धरणाचे जे, जे साहेब लोक असतात हे त्यांच्याकडं ऑलरेडी एक दीड महिना पूर्वी त्यांनी पाण्याचे जे प्र, प्रमाण थोड़ mm. जे आहे ते थोडं थोडं सोडायला चालू करायला लागत होतं हे एकाच दिवशी प्रचंड प्रमाणात सोडून ही नुसकान झालेली आहे हे जे नुसतं आहे ना कारणीभूत आहेत ते धरणाचे जे अधिकारी ते आहेत कारण त्यांनी एक एकाच दिवशी प्रचंड प्रमाणात पाणी सोडून दिलेलं आहे त्याच्यामुळे ही टोमॅटोची किंवा फ्लावरची कोणत्या शेतकऱ्याची कोबीची ही सगळी नुसकान झालेली आहे तरी तुम्ही सर्वांनी याच्यावर लक्ष देऊन त्या अधिकाऱ्यांची भेट घ्यावा